नवी मुंबई महानगरपालिकेने उष्माघाताचा सामना करण्यासाठी वाशी, ऐरोली आणि नेरूळ या तीन रुग्णालयांमध्ये सतरा खाटा आरक्षित केल्या असून तेथे वातानुकूलित यंत्रणा देखील बसवली आहे. याशिवाय सर्व चोवीस नागरी आरोग्य केंद्रांमध्ये प्राथमिक उपचाराची सोय देखील केली आहे. ऐरोली, वाशी या दोन रुग्णालयांमध्ये प्रत्येकी पाच बेड तर नेरूळमध्ये सात बेड आरक्षित केलेत. उष्माघाताच्या रुग्णांवर उपचार करण्यासाठी तयार केलेल्या या वॉर्डमध्ये वातानुकूलित यंत्रणा देखील बसवण्यात आली आहे. उपचारासाठी आवश्यक सर्व उपकरणे व तज्ज्ञ मनुष्यबळाची देखील सोय करण्यात आली आहे. उष्माघाताची शक्यता गृहीत धरून नवी मुंबई आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आवश्यक त्या सर्व उपाययोजना केल्या गेल्या आहेत. ऐरोली, वाशी व नेरूळ रुग्णालयात स्वतंत्र कक्ष तयार करण्यात आलाय. नागरी आरोग्य केंद्रामध्ये देखील प्राथमिक उपचारांची सोय करण्यात आली आहे, अशी माहिती नवी मुंबई मनपा मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत जवादे यांनी दिली आहे.